Preview. Preview.
ताहराबाद नजिकच्या राजापूर फाट्याजवळ नवापूर पुणे बसचा भीषण अपघात. ताहराबाद पिंपळनेर मार्गालगत दसवेल गावाजवळ नवापूर आगाराची एस टी बस आणि ट्रॅक्टर यांच्यात काल दिनांक अठरा रोजी रात्री आठ वाजेच्या सुमारास झालेल्या भीषण अपघातात वीस ते पंचवीस प्रवाशी गंभीर जखमी झाले असून जखमी प्रवाशांवर सटाणा मालेगाव येथील रुग्णालयात उपचार सुरू आहे. जायखेडा पोलीस ठाण्यात अपघाताचा गुन्हा दाखल झाला आहे. नवापूरहून नाशिककडे जाणाऱ्या बसने ट्रॅक्टरला पाठीमागून धडक दिल्याने अपघातामध्ये सुमारे पंचवीस प्रवाशी गंभीर जखमी झाले. मांगीतुंगी फाट्याच्या पाठीमागे असलेल्या राजापूर फाट्याजवळ हा अपघात घडला. अपघाताची माहिती समजताच आजूबाजूचे नागरिक घटनास्थळी धावून आले. जखमी प्रवाशांना मदत करण्यासाठी नागरिकांनी सिद्धी इंग्लिश मीडियम स्कूलचे संस्थापक अध्यक्ष तथा मराठा विद्या प्रसारकचे संचालक डॉक्टर प्रसाद सोनवणे यांच्याशी संपर्क केला असता घटनेचे गांभीर्य ओळखून डॉक्टर सोनवणेंनी तात्काळ शाळेच्या दोन बसेस घटनास्थळी पाठविल्या आणि गंभीर प्रवाशांना पहिल्यांदा ताहराबादच्या शासकीय रुग्णालयामध्ये तर काहींना सटाण्यात पाठविण्यात आले. तसेच गंभीर जखमी प्रवाशांना मालेगावला पाठविण्यात आले असून जायखेड्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पुरुषोत्तम शिरसाट यांनी दिलेल्या माहितीनुसार प्रवाशांची नावे रेड्या वाकडी पिंपळनेर येथील मंगेश गावंडे, तिरुपती नगर सटाणा मेघराज गांगुर्डे, मुल्हेर येथील आशा रमेश शेलार, चौगाव बर्डी सटाणा येथील प्रशांत दिगंबर पाटील, इंदिरानगर नाशिकचे अरविंद मावची, नवापूरच्या प्रमिला बाळकृष्ण कोठावदे, चालक श्रावण कुमार, वाहक शिवाजी बागुल, गणेश राजेंद्र देवरे, बेबी नाना अहिरे, चौगाव बर्डी सटाणा, ज्योती गोवर्धन सोनवणे, लता नंदू शेलार, चौग चौगाव बर्डी, विनयंता मुरलीधर देवरे, चौगाव बर्डी आदी प्रवासी गंभीर जखमी झाले असून पुढील उपचारासाठी सटाणा आणि मालेगावकडे रवाना करण्यात आले आहे.